अमरावती जिल्हा बँकेत शेतकरी संघटनेचा आणि तज्ज्ञ अभ्यासकांचा महत्त्वपूर्ण संवाद पार पडला. या संवादात कापूस, सोयाबीन आणि इतर शेतासंबंधित प्रश्नावर चर्चा झाली. विदर्भातील शेतकऱ्यांचे हाल ते गंभीर आहेत. आत्महत्यांचे प्रमाण चिंताजनक आहे, तर उत्पादन खर्च आणि बाजारभाव यांचे विसंगती शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान उभे करत आहेत. याच पार्श्वभूमीवर आगामी काळात विदर्भामध्ये मोठ्या आंदोलनाची शक्यता वर्तवली जात आहे.
अमरावती जिल्हा बँकेत आयोजित या संवादात संयुक्त किसान मोर्चाचे केंद्रीय प्रतिनिधी मंडळ, शेतकरी संघटना तसेच शेतकी अभ्यासक सहभागी झालेत. विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची संख्या राज्यात सर्वाधिक आहे आणि अद्याप स्थिती नियंत्रणात नाही. 2006मध्ये डॉक्टर MS Swaminathan आयोगाच्या शिफारशीसह 50% हमीभावाची मागणी संसदेसमोर आली होती, परंतु ती लागू झाली नाही. नवी दिल्लीच्या सीमांवर ऐतिहासिक किसान आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्रातही कापूस उत्पादकांचे आंदोलन मोठ्या प्रमाणावर झालेत. मात्र MSP कायदा लागू होणे आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळणे हे अजूनही अडचणीचे आहे. कापूस व सोयाबीन उत्पादनाचा खर्च अत्यंत जास्त आहे, परंतु बाजारभाव व्यापाऱ्यांच्या मनासारखे ठरतो. कर्जबाजारी शेतकरी, पीक विमा कंपन्यांच्या बाजूने असलेले नियम आणि सरकारच्या धोरणांमुळे शेतीचे कंपनीकरण सुरू झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना वृद्धापकाळाचा आधार आणि पेन्शन योजना नसणे ही आणखी एक गंभीर बाब आहे. सरकारने अलीकडेच कापूस आयातीवरील 11% शुल्क व उपकर रद्द केलेत, तर अमेरिका भारताच्या कापूस निर्यातीवर 50% कर लावले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट अधिक वाढेल. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठ्या व सातत्याच्या कर्जमुक्ती आंदोलनाची मागणी केली आहे. संवादात तज्ज्ञ अभ्यासकांनी MSP कायदा लवकरात लवकर लागू करणे, पीक विमा कंपन्यांवर शेतकऱ्यांचे हित पाहणारे नियम, शेतकरी पेन्शनसाठी केंद्रीय कायदा, बाजारभाव नियंत्रणासाठी ठोस धोरण या मुद्द्यांवर भर दिलाय.
सर्व विविध शेतकरी संघटना एकजुटीचा निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे आणि आज अमरावतीमध्ये आपल्या सर्व अभ्यासकांशी याबद्दल चर्चा करण्याचा उद्देश आहे. ज्या काही गोष्टी आपल्या समोर मांडायच्या आहेत त्याचे काही प्रमुख मुद्दे फक्त मी या ठिकाणी आपल्या समोर ठेवणार आहे त्याच्या विस्तारात. सगळ्यात पहिली गोष्ट, महाराष्ट्र देशातला 1/3 कापसाचं क्षेत्र असणारं राज्य आहे. कापूस उत्पादकांच्या रेट्यामुळं देशातली पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लाड या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दबावातून इंग्रज सरकारला सुद्धा त्या ठिकाणी निर्माण करावी लागते. तिसरा महत्वाचा मुद्दा, कापूस एकाधिकार योजना हे चालवलेलं महाराष्ट्र राज्य आहे. म्हणजे ज्या कापूस एकाधिकार योजनेमध्ये MSP पेक्षा पण 20% जास्त बोनस शेतकऱ्यांना दिला जाईल अशी ती योजना आहे. जागतिकीकरणाच्या कालखंडात ही योजना संपूर्णतः मोडीत काढण्यात आली.
ही चर्चा पुढील आंदोलन आणि शेतकरी प्रश्नांसाठी दिशा ठरवणार आहे. शेतकऱ्यांचा आवाज ऐकून त्यांना न्याय मिळवून देणे ही या संवादाची प्रमुख उद्दिष्टे होती.
असेंबली में भी, विधानसभा में भी एडमिट किया उसने 837 सुसाइड पहला 3 महीने में, मतलब हर 8 घंटे एक आत्महत्या हो रहा है. तो ये सरकार टोटल इंडिफरेंस दिखा रहा है, total indifference to the situation वो है. दूसरा देखिए, जो स्वामीनाथन रिपोर्ट मेंशन हुआ, वो पहला रिपोर्ट 2004 में दिया पार्लियामेंट में, अब तक डिस्कशन नहीं हुआ पार्लियामेंट में. कितना साल हुआ वहां से? 22 साल हुआ, सॉरी 25 साल हुआ, नो सॉरी 21 इयर्स, 21 साल हुआ पहला रिपोर्ट देके. 5 रिपोर्ट दिया 2004 और 2006 के बीच में. अभी भी वो रिपोर्ट में बहुत प्रिंसिपल्स बहुत सही है और उसको इम्प्लीमेंट कर सकते हैं, थोड़े अपडेट करना पड़ेगा, अपडेट करना पड़ेगा. वो पहला चीज़ था जो भारत के इतिहास में एग्रीकल्चर के लिए एक ब्लूप्रिंट रखा पूरा देश का. और देखा उसने विदर्भ और मराठवाड़ा ये एरियाज के लिए एक रिकमेंडेशन दिया, क्राइसिस एरियाज में लो इंटरेस्ट और नो इंटरेस्ट ऐसा कर्जा देना है, loans that are low interest और नो इंटरेस्ट. और उसने कोट किया चाइना, चीन की एग्जाम्पल, वहाँ नो इंटरेस्ट लोन से किसान के लिए जहाँ क्राइसिस एरियाज रहा. तो ये और सबसे पहले महाराष्ट्र विधानसभा का एक स्पेशल सेशन लगाओ जहां किसान भी आके एमएलए से बात कर सकते हैं, किसान भी आके विधानसभा की जमीन से they can speak to the whole of Maharashtra. ऐसा उसको उसका आवाज, उनका आवाज क्यों नहीं सुन रहे हो? Why are we not listening to the farmer? और एक एग्रेरियन डिस्ट्रेस कमीशन शुरू करो जैसा केरल में हुआ.
हा संवाद स्पष्ट करतो की विदर्भातील शेतकरी केवळ उत्पादनाच्या अडचणीत नाही, तर आर्थिक, सामाजिक आणि धोरणात्मक आव्हानांमध्येही आहेत. आगामी काळात संयुक्त आंदोलनाची शक्यता, MSP कायदा आणि कर्जमुक्ती यांच्यासारख्या मुद्द्यावर लक्ष देण्याची गरज आहे.